अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी रोहिणी, तुम्ही पाहताय महिमा स्वामींचा. माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत ही स्वामीचरणी प्रार्थना. चला तर मग आज आपण पाहणार आहोत रामनवमी पाचशे वर्षानंतर होईल अयोध्येत ही साजरी. या दिवशी बनतोय दुर्मिळ शुभयोग, सर्वार्थ सिद्धी योग आणि रवियोग. या दिवशी तुमच्या घरातील या चार वस्तू कधीही संपू देऊ नका. तर चला पाहून पाहूया कोणत्या या वस्तू आहेत. तर रामनवमी चैत्र महिन्याच्या शुक्ल पक्षातील नवमी तिथी सोळा एप्रिल रोजी दुपारी एक वाजून तेवीस मिनिटांनी सुरू होईल आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे सतरा एप्रिलला दुपारी तीन वाजून चौदा मिनिटांनी समाप्त होईल. तर सतरा एप्रिल रोजी आपण रामनवमी साजरी करणार आहोत. नवरात्रीचा सण हिंदू धर्मात खूप खास आहे. तो मोठ्या थाटामाटात साजरा केला. चैत्र महिन्यातील नवरात्र मंगळवारी नऊ एप्रिल दोन हजार चोवीसपासून सुरू झाले आहे, तरी ते बुधवारी सतरा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी रामनवमीला समाप्त होईल. यंदाची रामनवमी खूप खास असेल, कारण पाचशे वर्षानंतर अयोध्येच्या राम मंदिरात प्रभू रामाचा अभिषेक झाल्यानंतर रामनवमीचा उत्सव मोठ्या थाटामाटात साजरा केला जाणार आहे. त्यासाठीची तयारीही जोरात चालू आहे. राम रामनवमी सतरा एप्रिल बुधवारी येत आहे. पूजेचा शुभ मुहूर्त सकाळी अकरा वाजून तीन मिनिटांपासून ते दुपारी एक वाजून अडतीस मिनिटांपर्यंत आहे. अशा स्थितीत पूजेची वेळ दोन तास पस्तीस मिनिटे असेल. नवमी तिथी एप्रिल दोन हजार चोवीस रोजी दुपारी एक वाजून तेवीस मिनिटांनी सुरू होईल आणि दुसऱ्या दिवशी सतरा एप्रिल रोजी तीन वाजून चौदा मिनिटांनी समाप्त होईल. या दिवशी सकाळी सहा वाजून आठ मिनिटांपर्यंत सर्वार्थ सिद्धी योग असून दिवसभर रवियोग राहील. हे दोन्ही योग अतिशय शुभ आहेत असे मानले जाते. या दिवशी स्वयंपाकघरातील या चार गोष्टी कधीही संपू देऊ नका. जेव्हा तुम्हाला माहिती आहे की आपल्या घरातील या गोष्टी संपणार आहेत, तर त्या संपण्याआधीच त्या वस्तू आणायच्याच आहेत आणि कधीसुद्धा या गोष्टी तुम्हाला शेजारी मागायच्या नाहीत. आपले स्वयंपाकघर एक अशी जागा आहे जिथे घरातील सर्व सदस्य जेवण करतात. तिथे आपल्या घरातला रोजचा सकाळ संध्याकाळचा स्वयंपाक केला जातो. तर स्वयंपाकघरामध्ये कोणत्याही प्रकारचे जर दोष असतील, नकारात्मकता असेल तर त्याचा परिणाम घरातल्यांवर होतोच होतो आणि मग घरातल्यांना दुःख, अडचणी, समस्यांना सामोरे जावे लागते. आणि जर आजूबाजूचे वातावरणही शुद्ध असेल, सकारात्मक असेल तर त्या स्वयंपाकघरामध्ये सकारात्मक लहरी उतरतात व या उलट जे स्वयंपाकघर गलिच्छ असते, जिथे नकारात्मकता असते, त्यानंतर त्या घरामध्ये वाईट दोष खूप जास्त प्रमाणामध्ये असतात. त्या स्वयंपाकघरामध्ये ते वाईट दोष उतरतात स्वयंपाकामध्ये आणि ते नंतर जे ग्रहण करतो आपण त्या आपल्या घरातल्या सगळ्यांवर त्याचा वाईट परिणाम होतो. मग तुम्ही कितीही कष्ट करा, मुलांनी कितीही अभ्यास केला तरी काहीसुद्धा यश मिळत नाही, नेहमी अपयशच पदरी पडते, निराशाच येते. मग आपण म्हणतो की मी एवढे देव करते पण निराशाच हाती येते. मग मी तुम्हाला वास्तुशास्त्रानुसार स्वयंपाकघरातल्या काही गोष्टी आहेत त्या कधी पण संपू देऊ नका. या गोष्टी जास्तीत जास्त प्रमाणात आधीच आणून ठेवा. संपायच्या आतच या गोष्टी तुम्ही आणून ठेवल्या किंवा संपल्यावर तुम्ही लगेच आणा, पण या गोष्टी शेजारी पाजारी कधीसुद्धा मागू नका. त्यातील पहिली गोष्ट म्हणजे ते आहे मीठ. आता मीठ बघा, सकाळ दुपार संध्याकाळ नेहमीच आपल्याला हे लागते. मीठ हे आपल्या घरातली म्हणजे आपल्या आहारामध्ये रोज आपण त्याचा वापर करतो आणि मीठ ही अशी गोष्ट आहे जी प्रत्येक घरामध्ये वापरली जाते. म्हणून मीठ प्रत्येकाच्या घरात जे आहे ते जास्त प्रमाणात तुम्ही आणून ठेवा. कधी कधी बघा काय होतं, संपल्यावर आपण विचार करतो की अरे आत्तासाठी नाही आहे तर आपण कोणाकडून तरी घेऊन येऊ. मग बघा मीठ कधी दुसऱ्याकडून आणू नये. आणि आपल्याला माहिती आहे की अमावस्या पौर्णिमा या दिवशी मीठ कोणाकडे मागायचं नसतं आणि किंवा कोणाला द्यायचंही नसतं. जर तुमच्याकडे कोणी मीठ मागायला आलेच तर त्याला सरळ नाही म्हणून सांगायचं. तुम्ही स्वतः कोणाकडून आणू नका आणि कोणालाही देऊ नका. संध्याकाळच्या वेळेस जर कोण मीठ मागायला आलं तर सरळ नाही म्हणून सांगा. आपल्याला वाटले की त्याला वाईट वाटेल वगैरे, पण नाही म्हणा त्यावेळेस. कारण काय, जर तुम्ही नाही म्हटलं तर पुढच्या तुमच्या काही अडचणी, संकट जे तुमच्यावर येणार आहे त्याच्यापासून तुमची सुटका होईल. आणि बघा मीठ पुन्हा पुन्हा आपल्याला घरामध्ये लागत असतंच, त्यामुळे मीठ आधीच आणून ठेवा. तुम्हाला बघा माहिती असेल की मीठ आणि मोहरी हातामध्ये घेऊनसुद्धा उतारा केला जातो, तर त्याच्यामुळे मीठ नकारात्मकता शोषून घेण्याची ताकद असते. त्यामुळे जर मीठ संपलं आणि तुम्ही कोणाकडून मागितलं तर आपल्या घराला वास्तुदोष लागतात. या गोष्टीचा परिणाम घरातल्या स्त्रियांवर सर्वात जास्त प्रमाणात पडतो. म्हणून घरातलं मीठ जे आहे ते कधीच संपू देऊ नका. ते संपण्याच्या आधीच आणून ठेवा आणि संपलं तरी तुम्ही कोणाकडे ते मागू नका आणि कोणाला संध्याकाळच्या वेळेस जे आहे ते मीठ आपल्याकडचे देऊ नका. त्यानंतरची पुढची गोष्ट आहे हळद. बघा असं मानलं जातं की हळद टाकून आपण आपल्या अन्नाचं सौंदर्य वाढवतो. हळद शुभ कार्यामध्ये वापरली जाते, पूजेमध्ये वापरली जाते. भगवान विष्णूला हळद तर खूप प्रिय आहे आणि घरामध्ये जर हळद संपली तर गुरुग्रहाचा दोष लागतो. म्हणून घरामध्ये हळद कधी संपू देऊ नका. जास्तीची जी हळद आहे ती आपण आणून ठेवा. आता बघा, आता जो हा उन्हाळा चालला आहे तर उन्हाळ्यामध्ये बऱ्याचशा स्त्रिया घरामध्ये उन्हाळी पदार्थ म्हणजेच पापड वगैरे करतात, त्याचबरोबर मसाला करतात, चटणी बनवतात, त्याचनंतर वर्षभराची हळद भरून ठेवतात. त्यामुळे शक्यतो हळद संपत नाही. पण आजकाल बघा अशा स्त्रिया ज्या रेडीमेड बाहेरून हळदीचे पाकिट आणतात तर हळद ही संपण्याच्या आधीच तुम्ही ती आणून ठेवा. घरातली हळद संपल्यामुळे मुलांचे अभ्यासात लक्ष लागत नाही, शुभ कार्यामध्ये अडथळे येतात आणि घरामध्ये असलेली हळद कधी पण संपू देऊ नका. सोबतच परत तेच सांगेल की हळदसुद्धा कधी कोणाकडे मागू नका. त्याच्यामुळे हळद जी आहे ना ती खूप महत्त्वाची गोष्ट आहे, हे तुम्ही लक्षात ठेवा. त्यानंतर आहे गव्हाचं पीठ. हे आपल्याला रोजच लागतं. गव्हाचं पीठ महत्त्वपूर्ण आहे. पीठ नेहमी अगोदरच आणून ठेवा. कधी कधी काय होतं की पीठ नसतं, मग आपल्या लक्षात राही राहत नाही. मग पोळ्या करायला घेतल्यावर आपल्या लक्षात येतं. मग काय करा, तर त्या पिठाच्या गोळ्यातील थोडंसं पीठ तुमच्या गव्हाच्या डब्यामध्ये काढून ठेवायचं आहे आणि शक्यतो गव्हाचं पीठ हे संपण्याआधीच आणून ठेवा. बघा, पोळ्या पण रोज करतोच, रोज आपण डबा उघडत असतो, त्याच्यातून पीठ काढत असतो. आपल्या घरामध्ये त्याच्याबद्दलच्या बऱ्याच जर संपले तर बऱ्याच समस्या उद्भवतात, त्यांना खूप नुकसान सहन करावं लागतं. तर त्यामुळे हे एक गोष्ट तुम्ही नक्की लक्षात ठेवा आणि यामुळे कर्त्या पुरुषाला दोष लागतात. पुढची गोष्ट आहे अक्षदा. बघा, आपण तांदळाला हळदी कुंकू लावून त्याचे रूपांतर अक्षदामध्ये करत असतो आणि शुक्रग्रहाला भौतिक सुख समृद्धीचे घटक मानले जाते. म्हणूनच घरामध्ये जर तांदूळ संपले तर मग आपल्या घरामध्ये खूप अडचणी यायला सुरुवात होते, आपला शुक्रग्रह बिघडतो. तांदूळ संपले तर मग आपल्या घरामध्ये खूप अडचणी यायला सुरुवात होते. तर अशा वेळी काय करायचं? त्यानंतर बऱ्याच आरोग्याच्या वगैरे समस्या सगळ्या बाबतीमध्ये आपल्या घरामध्ये समस्या यायला लागतात. म्हणून घरामध्ये जर तांदूळ कधी संपू देऊ नका. घरामध्ये तांदूळ जे आहे ते नेहमी तुम्ही भरून ठेवा. बघा, आजकाल छोटी फॅमिली असते तर आपण पूर्वी काय करायचो की अगदी पोतं पोतं भरून गहू तांदूळ जे आहे जे वर्षभराचे भरून ठेवायचे, पण आजकाल तसे नाही. लागेल तसे धान्य आणले जाते, पण ते संपण्याच्या अगोदरच आणायला हव्यात. या काही महत्त्वाच्या चार गोष्टी आहेत, या आपल्याला स्वयंपाकघरामध्ये असल्याच पाहिजेत. तुम्ही नक्की लक्षात ठेवा, बाकीच्यांना पण सांगा, कारण ही अतिशय उपयुक्त माहिती आहे. आणि ही गोष्ट जी आहे ती आत्तापर्यंत तुमच्याकडून खूप चुका झाल्या असतील तर यापुढे काळजी घ्या. या चार गोष्टी कधी संपू देऊ नका. तर हे अतिशय खूप महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. पुन्हा भेटूया अशा एका नवीन व्हिडिओसोबत, एका नव्या व्हिडिओमध्ये, एका नव्या विषयासह, नव्या माहितीसह. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय.